बऱ्याच फ्लेवर्सचे आईस्क्रीम आपण खातो, पण आज आपण जिभेवर ठेवताच नाहीसं होणारं ताज्या ताज्या नारळाचं आईस्क्रीम करतोय. कुठेही आपण whip cream, fresh cream, milk powder असं काहीही वापरणार नाही आहोत. संपूर्णपणे नारळ आणि आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारं दूध वापरूनच मस्त क्रीमी ताज्या नारळाचं आईस्क्रीम आपण करतोय, तेही अगदी कमी खर्चात. आईस्क्रीममध्ये काहीतरी नवीन आणि वेगळं खायचं असेल तर हे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. फक्त 3 ते 4 साहित्याचा वापर करून केलेलं हे आईस्क्रीम करायला तर एकदम सोपं आहे. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे सोपी. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण ताज्या नारळाचं आईस्क्रीम कसं करायचं ते बघणार आहोत. ज्याला तुम्ही Coconut Icecream म्हणू शकता. एकदम असं क्रीमी तयार होतं छान. अगदी आपण वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आईस्क्रीम खातो ना, अगदी तशाच टेक्स्चरवर. कुठल्याही प्रकारची फ्रेश क्रीम वगैरे आपण इथं वापरणार नाही आहोत. घरातलेच अगदी 3 ते 4 साहित्याचा वापर करून आपण हे आईस्क्रीम करतोय. म्हणायला गेलं ना तर अगदी 20 ते 25 मिनिटाची प्रोसेस आहे, तेवढी करायची आणि आईस्क्रीम सेट करायला ठेवायचं. मस्त ताज्या नारळाचं आईस्क्रीम तयार. बरेच जण शहाळ्याचं जी मलाई असते ना त्याचंही आईस्क्रीम करतात, पण तसं न करता बऱ्याच ठिकाणी शहाळा उपलब्ध होत नाही, तर आपण साध्या नारळाचंच आईस्क्रीम कसं करायचं ते बघतोय. तर खूप सोपी पद्धत आहे. त्यासाठी आधी साहित्य काय घेतलं ते बघू. तर साहित्यामध्ये आपण इथं 1.5 कप ओला नारळ घेतला आहे. म्हणजे मी काय केलं, एक मोठा नारळ फोडला आणि त्यानंतर त्याचं कवच काढलं, काळी पाट खरवडून काढली, त्याला स्वच्छ धुतलं आणि त्याच्या स्लाईस केल्या आणि याला 1.5 कप मोजून घेतले, म्हणजे कापल्यावर 1.5 कप. त्यानंतर 1.5 कप नारळासाठी अर्धा ते पाऊण कप पिठी साखर घेतली आहे, अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे, तुम्ही नारळाचं पाणी घेतलं तरी चालेल, आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 1.5 कप दूध. जेवढा नारळ तेवढंच दूध आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं मी हे फुल क्रीम दूध घेतलं आहे, तुम्ही दुसरं कोणतंही दूध वापरू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा हा नारळ आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे ओला नारळाचा चव कसा असतो तसं याला बारीक करायचं आहे. पाणी वगैरे घालायचं नाही, आधी याला असंच बारीक करूया. अरे बघा, नारळ आधी असा वाटून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यातला थोडासा नारळ, एक 2 ते 3 चमचे नारळ आपल्याला काढून घ्यायचा आहे. एवढा नारळ काढून घेतला. आता हे अर्धा कप पाणी घेतलं आहे, ते पाणी यामध्ये घालायचं आणि परत याला चांगली पेस्ट होईपर्यंत बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, असं पाणी घालून याची अशी पेस्ट करून घेतली आहे. आता आपण जे दूध घेतलेलं आहे ना ते कच्चंच होतं, ते मी आता उकळायला ठेवलं आहे. दुधाला चांगली उकळी काढून घेऊ. तर हे बघा, आता दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की आपण गॅस कमी करूयात. आता इथं हा अर्धा कप घेतला आहे, त्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. यामध्ये आपल्याला यातलं थोडंसं दूध मिसळून घ्यायचं आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्यात व्यवस्थित.
आता हे कॉर्नफ्लोअरचं दूध आहे ते आपल्याला या दुधामध्ये मिसळायचं आहे. त्याचसोबत यामध्ये घालायची साखर, म्हणजे जी पावडर करून घेतली आहे ती साखर घालायची. तुम्ही पाहिजे तर अख्खी साखर पण घेऊ शकता आणि याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण जे कॉर्नफ्लोअर घातलं आहे ना त्यामुळे थोड्याशा गुठळ्या होऊ शकतात, तर त्या गॅस कमीच ठेवायचा आणि 1 मिनिटभरासाठी याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत याला हलवत राहायचं आहे. तर हे बघा, याच्यातल्या शक्य होतील तेवढ्या गुठळ्या मी मोडून घेतल्यात. आता गॅस कमीच ठेवायचा आहे. साखर घातल्यामुळे हे दूध थोडंसं पातळ होतं कारण साखरेचं पाणी होतं आणि कॉर्नफ्लोअर पण घातलेलं आहे. आता काय करूयात, एक 2 ते 3 मिनिटं याला मंद आचेवर असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, साखरेचं जे एक पाणी झाल्यामुळं दूध थोडंसं पातळ झालं आहे ते पण घट्ट होईल आणि कॉर्नफ्लोअरमुळं या दुधाला थोडासा थिकनेस येईल. तर मंद आच ठेवायची आणि 2 ते 3 मिनिटं सतत ढवळत ढवळत याला उकळून घेऊ. तर एक 2 ते 3 मिनिटं याला चांगलं उकळून घेतलं आहे. आता हे बघा, एकदम असं दाटसर दूध झालेलं आहे. इतपत दाटसर व्हायला पाहिजे, यापेक्षा खूप जास्त आटवू नका. आता गॅस बंद करूयात आणि हे दूध पूर्णपणे गार करून घेऊ. तर हे मिश्रण आता पूर्ण गार झालेलं आहे. आता आपण मगाशीचंच मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे गार झालेलं दूध घालायचं. त्याचबरोबर आपण ही जी नारळाची पेस्ट केली आहे ना, ही नारळाची पेस्ट यामध्ये घालायची. आता याला मिक्सरमधून खूप जास्त फिरवायचं नाही, फक्त या दोन्हीला चांगलं मिक्स व्हावं म्हणून 1 ते 2 सेकंड फिरवून घ्यायचं. तर हे बघा, याला आपण मिक्स करून घेतलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम सेट करायचं आहे त्याच्यामध्ये याला काढून घेतलं. आता आपण हे जे चंक्स केलेले आहेत ना हे यामध्ये मिसळून घेऊ. हे चंक्स आहेत ना ते करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर सगळं नारळ वाटून घ्यायचं आहे तरी पण चालेल. तर याला मिसळून घेतलं. आता याला झाकण लावायचं आहे. जर एअरटाईट झाकण नसेल ना तर वर तुम्ही ॲल्युमिनियम फॉईल कव्हर करा. याला झाकण लावायचं आणि 2 तास डीप फ्रीझरमध्ये, म्हणजे जिथं आपण बर्फ सेट करतो ना, 2 तास डीप फ्रीझरमध्ये सेट करायचं आहे. तर एक 2 तास झालेले आहेत आणि आपलं आईस्क्रीम कसं सेट झालं आहे बघूयात. तर हे बघा, हे आईस्क्रीम असं अर्धवट सेट झालेलं आहे, अगदी कंप्लीट सेट करून घ्यायचंच नाही. बऱ्याचदा काय होतं सांगते की ज्यावेळी आपण कुठलंही आईस्क्रीम सेट करायला ठेवतो तर त्याच्यामध्ये बर्फाचे खडे तयार होतात, क्रिस्टल्स तयार होतात. तर ते होऊ नये म्हणून एक 2-3 तास सेट करायचं आणि याला परत मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं. तर इथं मी हे ज्युसरचंच भांडं घेतलं आहे, यामध्ये मी याला काढून घेते. आत्ताच याचं टेक्स्चर मस्त आलं आहे, तुम्हाला सेट झाल्यावर कळेलच. आता याला खूप नाही, एक थोड्या वेळासाठी चर्न करून घेऊ. तर याला आपण चर्न करून घेतलं आहे. परत एकदा त्याच भांड्यामध्ये मी काढून घेते.
तर याला आपण काढून घेतलं. आता बर्फाचे क्रिस्टल्स वरून सुद्धा पडतात, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, याला क्लिंग रॅप लावायचं आहे किंवा तुम्ही ॲल्युमिनियम फॉईल असते ना तीसुद्धा लावू शकता. आता याला झाकण लावायचं आणि याला डीप फ्रीझरमध्ये, म्हणजे जिथं आपण बर्फ जमवतो तिथं ठेवून 7 ते 8 तास किंवा 9 ते 10 तास किंवा रात्रभर सेट करायला ठेवायचं आहे. तर रात्रभर याला मी डीप फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. आता दुपारची वेळ आहे, याला चेक करूयात. फक्त काय आहे ना, डीप फ्रीझरमधनं काढलं की एक 5-10 मिनिटं बाहेर ठेवायचं, कारण ते काढलं काढलं खूप कडक असतं ना त्यामुळं. तर हे बघा, आपलं आईस्क्रीम मस्त सेट झालेलं आहे, नारळाचं आहे, त्यामुळं ह्याला खरंच सांगते ताज्या ताज्या नारळाचा ना खूप मस्त फ्लेवर येतो. आता स्कूप करत असताना जो स्कूपर असतो तो पाण्यामध्ये बुडवायचा, म्हणजे आईस्क्रीम व्यवस्थित वेगळं होतं. आणि याला आपण स्कूप करून घेऊ. तर काय होतं ना, आपण नवीन नुकतंच काढलेलं असतं ना, पहिला लेअरवरचा थोडासा कडक असतो. एकदा तुम्ही घ्यायला सुरुवात केली की मग येतं. पण तुम्ही बघाल तर कुठेही बर्फाचे क्रिस्टल्स नाही आहेत, आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त क्रीमी आईस्क्रीम तयार झालेलं आहे. परफेक्ट. तुम्हाला टेक्स्चर दिसत असेल किती छान आईस्क्रीम तयार झाले. मार्केटमध्ये मिळतं ना अगदी तसंच वाटतंय. तर अशा प्रकारे एकदम क्रीमी असं नारळाचं आईस्क्रीम तयार झालं. काय लागतं, त्यातले जे चंक्स आहेत ना नारळाचे ते खूप छान लागतात. जनरली नारळाचं आईस्क्रीम हा फ्लेवर मार्केटमध्ये मिळत नाही, पण इतर आईस्क्रीम बनवण्याची पद्धत माहिती होती. मुख्य म्हणजे माझी मोठी ताई सपना, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तिचं आईस्क्रीमचं दुकान आहे, तिने आईस्क्रीमचा कोर्स केला, त्यामुळं तिच्याकडनं गायडन्स घेऊन मी या आईस्क्रीमच्या रेसिपीज पोस्ट करते आहे. तुम्हाला याच्या आधीसुद्धा नंतरसुद्धा 1-2 रेसिपीज बघायला मिळाल्या असतील, तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. घरी करताना आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरत नाही, जिलेटिन वापरत नाही, त्याचसोबत आपण व्हिप क्रीमसुद्धा वापरलेली नाही, फक्त दुधापासून हे तयार करतो. त्यामुळं बऱ्याचदा चान्स असतो की त्याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल्स तयार होतात. यावेळी आपण फक्त एकच स्टेप करू शकतो, ते म्हणजे आईस्क्रीम सेट करायला ठेवलं की 2 ते 3 तासांनी किंवा एक 4-5 तासांनी परत एकदा त्याला चर्न करायचं, म्हणजे ते क्रिस्टल्स फॉर्म होत नाही आणि त्याला छान क्रीमी टेक्स्चर येतं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.